नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. केस नैसर्गिकरित्या काळे राहण्यासाठी आणि केस वाढवण्यासाठी खास डाएट फॉलो करणंही गरजेचं असतं. केसांना पोषण मिळावे यासाठी आहारात पौष्टिक पदार्थांचा समावेश करायला हवा, कारण वेळेवर न जेवण, पोषक घटकांचा अभाव यामुळे केस मोठ्या प्रमाणात गळू लागतात. शारीरिक आरोग्य चांगलं ठेवणं त्वचा आणि केसांसाठी उत्तम ठरते. केसांचे गळणं थांबवण्यासाठी तुम्ही आहारात वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश करू शकता. पौष्टिक पदार्थ खाल्ल्याने केसांना फाटे फुटणं, केस कोरडे होणं, केस गळणं या समस्या उद्भवत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असे कोणते 5 पदार्थ आहेत जे खाल्ल्याने आपले केस नक्कीच चांगले होतील. आलं. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या रिपोर्टनुसार उंदरावर केलेल्या एका संशोधनात केसांच्या वाढीसाठी आलं प्रभावी असल्याचे दिसून आले. आलं एक उत्तम हर्ब ज्यात अनेक औषधी गुणधर्म आहेत. आल्याचे पाणी रोज प्यायल्याने शरीराला तुम्ही हेल्दी ठेवू शकता. आल्यात मध मिसळून प्यायल्याने केस नैसर्गिकरित्या काळे राहतील. आल्याचा चहा, आल्याचे पाणी रोज प्यायल्याने शरीर हेल्दी राहते. आल्यात मध मिसळून प्यायल्याने तुम्ही काळेभोर लांब केस मिळवू शकता. आवळा. आवळ्याला एक सुपरफूड असे म्हटले जाते. आवळ्याचे सेवन केल्याने केसांच्या अनेक समस्या टाळता येतात. आवळा केसांना काळे करण्यासाठी, केस गळणं रोखण्यासाठी उत्तम ठरतो. आवळ्याचा हेअर पॅकही तुम्ही केसांना लावू शकता. मेडिकल न्यूज टुडे नुसार आवळ्यामुळे केस गळणं थांबवण्याबरोबरच कोंडा होणं, कोरडा स्काल्प, फंगल इन्फेक्शनचा बचाव होतो. यामुळे केसांचा नैसर्गिक रंगही टिकून राहतो.
गाजर. गाजर व्हिटॅमिन सीचा एक उत्तम स्रोत आहे. गाजरात व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई यांसारखे अनेक पोषक तत्व असतात. रोज गाजराचा ज्यूस प्यायल्याने केस गळण्याचा त्रास होत नाही आणि केसांची मुळं मजबूत होतात. अश्वगंधा. अश्वगंधा आरोग्यासाठी उत्तम मानला जातो. रोज अश्वगंधा पावडरचे सेवन केल्याने केस पांढरे होण्याची समस्या टाळता येते. रोज अश्वगंधा पावडर दुधाबरोबर मिसळून प्यायल्याने केस काळेभोर राहण्यास मदत होते. ड्राय फ्रुट्स. केसांची लांबी आणि गुणवत्ता सुधारायची असेल तर तुम्ही बदाम, काजू, अक्रोड आणि तुमच्या आवडत्या पदार्थांचा आहारात समावेश करू शकता. यात बायोटीन म्हणजेच व्हिटॅमिन B7 असते, जे केसांना लांब आणि दाट बनवण्यास मदत करतात. नट्स हार्ट डिसीज आणि शरीरात सूज तयार होण्याचा धोका कमी करतात. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.